तांत्रिक सल्लागार अभियंता वाळू रघुनाथ आहेर यांना जीवन गौरव पुरस्कार जाहीर. साखर उद्योगातील चार दशकांची सेवा व योगदानाबद्दल मानाचा सन्मान. साखर उद्योगातील तांत्रिक सल्लागार, the Deccan Sugar Technologist Association इंडियाचे संचालक, मिल व बॉयलर विषयातील तज्ज्ञ म्हणून नावाजलेले तांत्रिक सल्लागार अभियंता वाळू रघुनाथ आहेर यांना यावर्षीचा जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. साखर उद्योग तंत्रज्ञान क्षेत्रातील आघाडीची संस्था the Deccan Sugar Technologist Association इंडियाच्या वार्षिक पुरस्कार वितरण समारंभात दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. तांत्रिक सल्लागार अभियंता वाळू आहेर यांनी भारतीय साखर उद्योगात चाळीस वर्षाहून अधिक काळ सेवा व संशोधन करत देशविदेशातील विविध संस्थांमध्ये उल्लेखनीय योगदान दिले आहे. कोसाका, संजीवनी व प्रवरा कारखान्यात तसेच गुजरातमधील कारखान्यांवरही त्यांनी महत्त्वपूर्ण सेवा बजावली असून केनिया व इंडोनेशिया येथे सल्लागार म्हणूनही त्यांनी काम पाहिले आहे. शून्य टक्के मिल बंद तास या महत्त्वाच्या संकल्पनेवर त्यांनी अनेक व्याख्याने दिली असून कारखान्यांचे सुयोग्य व्यवस्थापन व कामगारांच्या हितासाठी नेहमी प्रयत्नशील राहिले आहेत. अनेक मानाच्या पुरस्कारांनी सन्मानित झालेले तांत्रिक सल्लागार अभियंता वाळू आहेर यांना नुकताच राष्ट्रीय फिनिक्स ग्लोबल अवॉर्ड दोन हजार पंचवीस देखील प्राप्त झाला आहे. गुजरात आणि महाराष्ट्र राज्य बॉयलर परीक्षा बोर्ड, मुंबई, पुणे विद्यापीठातर्फे बीई प्रोजेक्टसाठी परीक्षक, एस टी ए आय नवी दिल्ली आणि डी एस टी ए पुणे येथे अनेक वर्ष संचालक म्हणून काम केले आहे. तसेच अलीकडेच कर्मवीर अंकुशराव टोपे समर्थ साखर कारखाना, अंकुशनगर येथे भेट दिल्यावेळी माजी मंत्री राजेश टोपे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तांत्रिक सल्लागार, सुप्रसिद्ध व्याख्याते आणि कवी म्हणून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केलेल्या तांत्रिक सल्लागार अभियंता वाळू आहेर यांचा अंतरीचे बोल हा काव्यसंग्रह प्रकाशित झाला आहे. या काव्यसंग्रहात साखर उद्योगातील कामगार मजुरांचे जीवन, त्यांच्या कैफियतीबरोबरच उद्योग भरभराटीसाठी आवश्यक उपक्रमांचे प्रतिबिंब कवितांमधून उमटते. सेवानिवृत्त साखर कामगारांची दशा उलगडून त्यांना नवी दिशा देण्याचे कार्यही त्यांनी हाती घेतले आहे. त्यामुळे साखर उद्योगात कर्तव्यनिष्ठ, दूरदृष्टी असलेला व विचारवंत तांत्रिक सल्लागार म्हणून वाळू आहेर यांचा गौरव होत असल्याबद्दल सहकारी साखर उद्योगातील मान्यवर, हितचिंतक, अधिकारी व सहकारी यांच्याकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. याबाबत अधिक नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना माहिती तांत्रिक सल्लागार अभियंता वाळू आहेर यांनी दिली आहे.
या जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याच्या निमित्तानं आपल्या पूर्वायुष्यातल्या आठवणींना उजाळा मिळतो आणि त्या आठवणींनी आपलं ऊर भरून येतं की आपण कुठल्या परिस्थितीमध्ये वावरत होतो आणि जे एक रोजगार हमीच्या कामावर काम करणारा मुलगा, बॉ बॉन्डेड लेबरचा मुलगा, सालगडी, तुम्हाला सालगडीची कल्पना असेल, सालगड्याचा मुलगा, आज गाईगुरांचं शेण गोळा करणारा मुलगा आपल्या अडचणीवर मात करून इथपर्यंत पोहोचतो. जो मुलगा भारताचे प्रधानमंत्री माननीय चंद्रशेखर आणि भारताचे राष्ट्रपती माननीय A P J Abdul Kalam यांची यांच्यासोबत अर्धा तास का होईना चर्चा करू शकतो, ह्या इथपर्यंत पोहोचणं ला एक प्रकारची ही आपल्या जीवनातली अचिव्हमेंट आहे आणि त्याच्यावर हा कळस झाला आहे असं आपण समजूया.
आपल्या दीर्घ कारकिर्दीतले पहिले दिवस आणि साखर उद्योगाशी जोडलेला गेलेला प्रवास कसा होता सर, काय सांगा?
हा. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन, मी ज्या वेळेला साखर कारखान्यात जोडलो गेलो तर त्यावेळच्या काळामध्ये आमचे आदर्श म्हणून माननीय स्वर्गीय माजी मंत्री शंकररावजी कोल्हे साहेब हे आमचे आदर्श होते. त्यांचे ते, ते ज्या झपाट्याने काम करायचे ते पाहून आणि शेतकऱ्यांच्या दहा पंधरा हजार कुटुंबांमध्ये त्यांच्यामुळे त्यांची जी दहा पंधरा हजार कुटुंबाची आर्थिक प्रगती होत होती, तर तसं काही आपल्याला करता येईल का असा एक होता. पण आपल्याला डायरेक्ट त्यांच्यासारखं नेतृत्व वगैरे गोष्टी दुरापास्तच होत्या, पण आपण परोक्ष रीतीने ह्या पान साखर धंद्यातील शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला एक रुपया जरी आपल्या प्रयत्नांनी त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली तरी सुद्धा आपण भाग्यवान आहोत असं मी स्वतःला समजत होतो. आणि त्या दृष्टीने साखर धंद्यामध्ये काम आपण करावं, जेणेकरून जी संकल्पना आहे की आता ही जी संकल्पना आहे शून्य टक्के मल मिल बंद तास, हा त्यातलाच एक भाग आहे की कारखान्याला ऊर्जितावस्था आली, कारखान्याचं उत्पन्न वाढलं, इफिशियन्सी वाढली, प्रॉडक्टिव्हिटी वाढली, तर कारखान्याला दोन पैसे प्राप्त होतील, नफा होईल. आणि सहकारी तत्वानुसार जो काही नफा होतो तो ऊसाचा भाव म्हणून साखर कारखान्यांना सभासदांपर्यंत पोहोचवला जातो. आणि त्या भाव मिळण्यासाठी जे दोन पैसे लागतात त्या ते मिळवण्यासाठी कारखाना सुरळीत चालला पाहिजे, कारखान्याची इकॉनॉमी झाली पाहिजे, इफिशियन्सी वाढली पाहिजे. ही सर्व जर पाळलं गेलं तरच हे शक्य होतं. आणि मग परोक्षपणे अपरोक्षपणे म्हणा आपल्या त्याच्यामध्ये एक खारीचा वाटा आपण देऊ शकतो हे मनोमन मला जाणवलं आणि त्याच्यासाठी मी प्रत्येक कारखान्यावर त्या दृष्टीने प्रयत्न केले आणि त्याच्यात मला सुदैवाने म्हणजे यशसुद्धा मिळत गेलं.
साखर उद्योगाच्या विकासासाठी आपण केलेल्या संशोधनातील एखादा महत्त्वाचा टप्पा आम्हाला सांगाल का सर?
तुम्हाला सांगतो की वलसाडसारख्या एक गुजरातमधील साखर कारखान्यावर जो कारखाना अगोदरच अठरा टक्के स्टॉपेज, वीस टक्के स्टॉपेज या रीतीने चालत होता, तर मी गेल्यानंतर तिथली जी मेन त्यांची दुखणी होती त्या दुखण्यांमध्ये टी आर पी एफ ही एक नवीन टेक्नॉलॉजी त्या काळामध्ये नव्वद सालाच्या दशकामध्ये भारतामध्ये शुगर मिल इंडस्ट्रीमध्ये सुमॅक इंटरनॅशनल या कंपनीने आणली होती. टेक्नॉलॉजी चांगली होती, परंतु तिचं अंमलबजावणी करताना खूप काही साऱ्या चुका झालेल्या होत्या. त्या चुकांना आळा घातला, दुरुस्त्या केल्या आणि वलसाड शुगर फॅक्टरी त्याच वर्षी जी आदल्या वर्षी अडीच अडीच तीन लाखापर्यंत टन क्रशिंग करत होती, ती एकोणावीसशे नव्वद एक्क्याण्णवमध्ये त्या कारखान्याने साडेपाच लाख टन गळी क्रशिंग केलं. त्या क्रशिंगचा परिणाम म्हणजे असा होता की ही या टी आर पी एफ टेक्नॉलॉजीमध्ये मी जी काही सुधारणा केली तिथं त्याचा परिणाम म्हणून कारखाना अगदी व्यवस्थित सुरळीत चालला. ते जे स्टॉपेज साडे आठ नऊ टक्क्यापर्यंत स्टॉपेज आले आणि जी अठरा एकोणीस टक्के होते ते पन्नास टक्के स्टॉपेज एकाच वर्षामध्ये कमी झाले आणि त्याचा परिणाम म्हणजे क्रशिंग वाढलं. क्रशिंग वाढल्यानंतर कारखान्याची रिकव्हरी वाढली आणि सभासदांना त्याच्यातनं फायदा झाला.
केनिया असेल तसेच इंडोनेशियात देखील आपण सल्लागार म्हणून काम करताना भारतीय आणि आंतरराष्ट्रीय पद्धतीत कोणते फरक जाणवले?
केनिया ही तशी तर दक्षिण आफ्रिकेतली कंट्री आणि इंडोनेशिया ही आपल्या साऊथ एशियामधली कंट्री आहे. त्यातले खास करून इंडोनेशियामधले साखर उद्योग हा एक अठराशे अठराव्या शतकापासून चालू आहे तिथं. तर त्या अठराव्या शतकातल्या टेक्नॉलॉजी अद्यापपर्यंत तिथं चालतायत. तर त्यामुळं तिथल्या कारखान्यांची थोडक्यात आपण इफिशियन्सी म्हणूया, प्रॉडक्टिव्हिटी म्हणूया आणि कॅपॅसिटी. इफिशियन्सी खूप कमी आहे, प्रॉडक्टिव्हिटी पण कमी आहे आणि कॅपॅसिटी अत्यंत कमी आहेत. हजार बाराशे टनाच्या शुगर शुगर फॅक्टऱ्या तिथं चालतात. तर तिथं आम्ही हेच उद्योग केलं की तिथल्या लोकांना आम्ही ट्रेनिंग दिलं की कारखान्या आणि काही सुधारणा आम्ही इक्विपमेंटच्या स्वरूपात सुचवल्या आणि त्यांनी त्या अंमलात आणल्या. त्याच्यामुळं एक अडीच हजाराची फॅक्टरी चार हजार मेट्रिक टन गळीताला चालायला लागली. एका फॅक्टरीमध्ये आम्ही रिफाईन शुगरचा प्लांट उभा केला. एका फॅक्टरीमध्ये मॉडर्नायझेशन केलं, मिल आणि बॉयलरचं मॉडर्नायझेशन केलं. त्याचा परिणाम ती फॅक्टरी पंचवीसशे प्लस म्हणजे अठ्ठावीसशे एकोणतीसशे मेट्रिक टनाने चालायला गळीत होऊ लागलं. हा तिथले आमच्या प्रयत्नानं आलेलं ते यश होतं. पण भारत त्याच कम्पॅरिझन भारतामध्ये गेलं, भारतातली टेक्नॉलॉजी त्या मानाने बऱ्यापैकी त्यापेक्षा खूपच सुधारलेली आहे. पण भारतामध्ये अजून असं म्हणा म्हणूया की खूप अजून वाव आहे टेक्नॉलॉजी सुधारायला आणि इफिशियन्सी सुधारायला खूप भारतात सुद्धा खूप वाव आहे अजून. तर अशा प्रकारचा तो फरक आहे. आणि केनियामध्येही साधारण तोच प्रकार होता. तिथं ऊस येऊन पडतो आठ दिवस आठ आठ दिवस आणि त्याच्यानंतर त्याचं गळीत होतं. तर हे साखर कारखान्यात चोवीस तासाच्या आत गळीत होणं ही इफिशियन्सीची क्रायटेरिया आहे, तर तो पाळला जात नाही. आपल्या इथं बऱ्यापैकी पाळला जातो. त्यातल्या त्यात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटकमध्ये अगदीच पाळला जातो. उत्तर प्रदेशामध्ये त्याचं थोडंसं अंमलबजावणीला थोडा डिले होतो.
साखर उद्योग अधिक सक्षम करण्यासाठी भविष्यात कोणत्या तांत्रिक सुधारणांची गरज आपल्यास वाटते सर?
साखर उद्योगामध्ये खास करून जी आता ही जी नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे कॉम्प्युटरवर आधारित ए I technology म्हणा किंवा मॉडर्नायझेशनसाठी वापरलं जाणारं कॉम्प्युटरायझेशन, ऑटोमेशन याचा वापर होणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यासाठी कामगारांचं स्किल वाढणं गरजेचं आहे. स्किल डेव्हलपमेंट होणं अत्यंत गरजेचं आहे. आज बारा महाराष्ट्रातल्या तरी साखर कारखानदारीमध्ये अनस्किल्ड वर्करचं प्रमाण खूप आहे, स्किल्ड वर्करचं प्रमाण खूप कमी आहे. तर ह्या स्किल्ड वर्करला साठी साखर कारखान्यांची मॅनेजमेंट म्हणा किंवा संशोधन संस्था यांनी वेळोवेळी त्याच्यामध्ये दखल घेऊन ह्या आपल्या कामगारांना त्यांचं स्किल क म्हणजे कसं कसं आपल्याला वाढवता येईल, त्यांना तंत्रज्ञानाची जाणीव आणि उपलब्ध करून दिलं पाहिजे त्याच्यासाठी. आणि दुसरा मुद्दा असा असतो पूर्ण साखर कार कारखान्याला की साखर कारखान्यातलं वेतनमान जे आहे ते अत्यंत कमी आहे. आज आपण बघतो की महाराष्ट्र भारत सरकारने सातवं वेतन आयोग लागू केलेलं आहे, आठव्या वेतन आयोगाची स्थापना झाली आहे. आणि सांगायला खूप दुःख होतं की शुगर इंडस्ट्रीमध्ये पाचवं वेतन आयोग जेमतेम लागू आहे. तर हा फरक असल्यामुळं लोकांचा जो ओढा पूर्वी जसा होता साखर कारखान्याकडे तो आता राहिला नाही. साखर कारखान्यामध्ये स्किल्ड वर्कर त्यामुळे मिळत नाही आहे.
शून्य टक्के मिल बंद तास यावर आपली अनेक व्याख्याने झाली, त्याबद्दल काय सांगा?
शून्य टक्के मिलबंदता जेव्हा मी पहिला विषय आम्ही श्रीनाथ म्हस्कोबा कारखाना पुण्याजवळ आहे तिथं मी पहिलं व्याख्यान दिलं. त्या व्याख्यानापासनं किंवा असे ज्या कारखान्यात चाळीस का व्याख्यानं दिली तर त्यांचा जो फीडबॅक मला आलेला आहे तो मी तुम्हाला उद्धृत करून सांगतो की आमच्या साखर कारखान्यात पूर्वी दहा टक्के स्टॉपेज होती, आम्ही आता या वर्षी आमच्यामध्ये पाच टक्के आले. कुणी ज्यांचे पाच टक्के होते तो म्हणजे अडीच तीन टक्क्यावर आलो आणि लोकांमध्ये स्किल डेव्हलपमेंटची जागृती झाली. जी काही प्रोसिजर एस ओ पी समजा मी दिस काही दिलेली आहे तर त्या एस ओ पीप्रमाणे काम करायला सुरुवात झाली. तर आज मला सांगायला आनंद होतो, मी मागच्या आठवड्यात कर्मवीर अंकुशराव टोपे समर्थ सहकारी साखर कारखान्यात गेलो. तिथं आमची जी काही मॅनेजमेंटबरोबर मिटिंग झाली, त्या मिटिंगमध्ये त्यांच्या कारखान्यातल्या एका इंजिनियरनं सभेत उठून सांगितलं की साहेब, तुम्ही दिलेली शून्य टक्के मिल बंद तासची जी काही लेक्चर व्याख्यान आहे त्याच्या प्रिंट काढून आम्ही आमच्या लोकांमध्ये वाटलेल्या आहे आणि त्यानुसार आम्ही कामकाज बऱ्यापैकी करतो. आम्हाला त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे. अशा प्रकारे एक मराठीमध्ये ते लेक्चर असल्यामुळं लोकांना समजायला पण सोपं पडतं आणि सोपी तयार होते, त्याचा लोक नक्कीच वापर झाला. हे एक कारखान्याचं उदाहरण. अशा असंख्य द्वारकाधीश म्हणा, व्यंकटेश्वर कृपा म्हणा, संजीवनी म्हणा, या ठिकाणी सारख्या कारखान्यातून फीडबॅक आलेला आहे की त्यांच्या कामकाजात नक्की सुधारणा झालेली आहे. ते त्या पद्धतीने त्याचा अवलंब पण करतायत.
अंतरीचे बोल आपले पुस्तक देखील प्रकाशित झाले आहे. कधीपासून तुम्हाला कवितांची आवड निर्माण झाली, काय सांगा?
करोना काळामध्ये जणू आपण घरामध्ये बांधले गेलेलो होतो आणि कुठेही बाहेर जायचं नाही. त्या काळामध्ये मला थोडासा लेखनाचा छंद होता. मी टेक्निकल विषयावर प्रबंध चाळीस एक प्रबंध लिहिलेले आहेत. त्यानुसार पण वेगळाच विषय हाताळायचा सुरू झाला की मी कविता लिहायला सुरुवात केल्या. दोन हजार समजा बावीस पासून तेवीस चोवीस आणि मागच्या वर्षी मी जुलै महिन्यामध्ये माझ्या वाढदिवसाच्या निमित्त अंतरीचे बोल हा काव्यसंग्रह मी प्रसिद्ध केला आहे. साठी माननीय नानासाहेब बोरस्ते यांची उपस्थिती आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं प्रकाशन झालं आणि तो ठिकठिकाणी त्याचे पुरस्कार सुद्धा मिळालेले आहेत मला. इथं स्मिता पाटील पुरस्कार त्या त्या निमित्तानेच मिळाला आहे. या इथं आणखी हे जे आहे काव्यसंमेलन त्याच काव्यसंग्रहाला मिळालं आहे. आता ही दुसऱ्या काव्यसंग्रहाच्या साधारण सत्तर पंच्याहत्तर कविता लिहून झालेल्या आहेत आणि नुसत्याच लिहून नाही झाल्या, त्या वेगवेगळ्या आपल्या महाराष्ट्रातल्या वर्तमानपत्रे पत्रामध्ये येत आहेत. त्यामध्ये शुगर टुडे आहे, साहित्यवारी आहे, पुण्यनगरी आहे, दिवाळी अंक आहेत, व्यासपीठ सारखे दिवाळी अंक आहे. तर या ठिकाणी या कविता माझ्या ऑलरेडी प्रकाशित झालेल्या असतात. एकही कविता बिगर प्रकाशित झालेली कविता संग्रहामध्ये नाही, सगळ्या कविता या प्रकाशित झालेल्या आहेत आणि खूप चांगला त्याचाही रिस्पॉन्स मला मिळतो.
आजच्या तरुण अभियंत्यांना तसेच तांत्रिक सल्लागारांना जाता जाता काय संदेश द्याल?
शुगर इंडस्ट्री ही ग्रामीण भागातून आलेली रिलेटेड इंडस्ट्री आहे. त्याच्यामध्ये ज्यांना परोक्ष रीतीने योगदान द्यायचं असेल तर त्यांनी नक्कीच त्या साखर कारखान्याशी संबंधित आपण नोकरी, थोडक्यात म्हणजे नोकरीसाठी समाविष्ट व्हावं आणि आपली परोक्ष रीत पद्धतीने आपली समाजसेवा आपल्या हातून घडावी याच्यासाठी प्रयत्न करावा. त्यात दोन पैसे कमी मिळतील पण जे मानसिक समाधान आहे ते खूप मोठं असतं. त्याचं मी एक प्रतीक म्हणून स्वतःला.